जय महाराष्ट्र. सध्या आपल्या देशामध्ये वाचाळवीरांचा जरा जास्त सुळसुळाट झाला असं वाटत आहे. मग ते राहुल सोलापूरकर असू द्यात किंवा Ranveer Alhabadia असू द्यात, यांना प्रसिद्धीसाठी काहीही बोलावं असंच वाटतंय. आणि सगळं बोलून झाल्यावर प्रकरण आपल्या विरोधात जात आहे असं वाटलं की माफी मागून मोकळं व्हायचं. पण मुळात आपण असं चुकीच्या पद्धतीने बोलावंच कशाला, हा प्रश्न आहे. आता Ranveer Alhabadia पण बघा, तो कुठला शो आहे, इंडिया काय त्या शोचं नाव आहे, त्याचं नावही लक्षात नाही त्या शोचं, इतका थिल्लर शो आहे की प्रसिद्धीसाठी अक्षरशः त्याच्यामध्ये शिव्यांची लाखोली वाहिली जाते. किती कुठल्याही घाणेरड्या पातळीवर जाऊन बोललं जातं. एक असा शो जो आपण फॅमिलीसोबत ब बघूही शकत नाही. म्हणजे एकेकाळी आपल्या टी व्हीवर हम पाच, ब्योमकेश बक्षी, भारत एक खोज हे असले आणि अशा प्रकारचे चांगले दर्जेदार कार्यक्रम होते. त्या आपल्या टी व्ही चॅनल्सवर हे असे फालतू कार्यक्रम येतात, त्यातून काहीतरी शिवीगाळ बोलायचं, काहीतरी घाणेरडं बोलायचं आणि त्यातून प्रसिद्धी मिळवायची, हा एक ट्रेंड झालेला आहे समाजामध्ये. आणि निश्चितपणे या गोष्टी थांबल्या पाहिजेत. म्हणजे ज्या भारतामध्ये ज्या टी व्ही चॅनल्सवर रामायण महाभारत होऊन गेलं, त्याच टी व्हीवर आज हे असले घाणेरडे शो लागतात की ज्याचं नावसुद्धा घ्यावंसं वाटत नाही. ही परिस्थिती बदलली गेली पाहिजे. दूरचित्रवाणी विभागाने आणि एकूणच त्या मंत्रालयाने या सगळ्या क गोष्टींकडं लक्ष देऊन ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत की व्यक्ती स्वातंत्र्य शंभर टक्के असलं पाहिजे, पण व्यक्ती स्वातंत्र्य असताना तुम्ही बोलताना कुठल्या पद्धतीने बोलता याचा देखील विचार केला गेला पाहिजे. उगीच तुम्हाला स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही काहीही बोलणार, कोणत्याही पातळीवर जाऊन बोलणार, हे कुठवर चालणार? यातून आपल्या संस्कृतीवर, आपल्या समाजावर कुठला प्रभाव पडतो? हां, हे खरं आहे की समाजामध्ये शिव्या सर्रासपणे वापरल्या जातात, सगळ्या गोष्टी आहेत, पण कलाकाराने की आपल्या कलेच्या प्रसिद्धीसाठी किंवा आपल्या प्रसिद्धीसाठी त्या गोष्टीचा वापर कसा करावा याला पण काही मर्यादा आहेत ना. म्हणजे ज्या देशामध्ये पु ल देशपांडेंसारखे एवढे मोठे कलाकार होऊन गेले, पु ल देशपांडेंची कुठली स्टँडअप, आता पु ल देशपांडेही त्या काळाचे स्टँडअप कॉमेडियनच म्हणले पाहिजेत ना, कारण स्टँडअप कॉमेडी हा प्रकारच मुळे देशामध्ये सुरुवातीला पुलंनी आणला असं मला तरी वाटतं. पण पुलंच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारची शिवीगाळ कुठ कुठंच नव्हती. म्हणजे अश्लील शब्द पुलंच्या एकूण लिखाणात तुम्हाला दिसणारच नाही. हा एवढा मोठा आपल्याला वारसा असताना हे कुठले तरी फालतू शो, त्यावर ते फालतू लोक काहीतरी घाणेरडं बोलणार आणि त्याला आपण किंमत देतो, ही आपली सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळे सरकार त्यांचं काम कधी करेल? आता देवेंद्र फडणवीसही बोललेत की ते सगळं काही मी ऐकलेलं आहे आणि त्याच्यावर कायद्याच्या चौकटीत जी काही कारवाई करता येईल ती मी करेलच. ते करतील त्यावेळेस करतील, पण नागरिक म्हणून आपण या आपण नागरिकांनी ह्या शोजकडं आता डोळेझाक केली पाहिजे. म्हणजे हे शोज बघणं बंद केलं पाहिजे. डोळेझाक म्हणजे बघणं बंद केलं पाहिजे, कारण हा फालतूपणा आहे, हा थिल्लरपणा आहे. ज्या देशामध्ये कलेला एक सर्वोच्च स्थान होतं, ज्या देशामध्ये जवळपास सगळ्याच भाषांचं संवर्धन झालं, भाषेला एक वेगळा आयाम मिळाला, त्या देशामध्ये हे असले फालतू शोज चालतात आणि आपण ते बघतो, हे खूप लाजिरवाणं आहे. म्हणून नागरिकांनीच मुळात या सगळ्या शोजवर बहिष्कार टाकला पाहिजे आणि सरकारलाही विनंती आहे की या शोजवर कायमस्वरूपी बंदी घाला. जय महाराष्ट्र.